ठिकाणावर दाखवू शकता तुम्ही काय 8 लाखाची मुतारी सांगते तर 8 लाखात आरसी मुतारी झाली असती. आरसी ही 16 लाखाची मुतारी मागली पुरुषांची. ही आहे का 16 लाखाची मुतारी? तुम्ही एकदा दाखवा. नुसत्या विकासाच्या गप्पा हाणतात मोठ्या मोठ्या, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही येत बी नाही. फक्त इलेक्शनच्या तोंडावर पैसे वाटायचे, बाकी ऑर्डर काही सुद्धा करू शकत नाही. माझ्या कित्येक मित्रांच्या या ठिकाणावर जीव गेलेत दारूमुळे. कित्येक माझे मित्र आहेत, त्यांचे जीव गेले दारूमुळे. फक्त ह्यांनी व्यसनाधीन केलं. या 8 दिवसात त्यांनी दारू पाजली, 8 दिवसात त्यांनी आरसी पाजली, मॅकडॉल पाजली. आता बरेच अनेक नाव आहेत, मला येत नाहीयेत, परंतु
माजी नगराध्यक्षांनी सांगितलेलं आहे की आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी 49 कोटी रुपयाची जी काय जलजीवन मिशन योजना आहे त्यांच्या अंतर्गत काम करणार आहे आणि या शहराला स्वच्छ पाणी देणार आहे, मला जर निवडून दिलं तर. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ह्याच्या पाठीमागचे 25 वर्ष काय केलं, काय दिवे लावले? तेव्हा काय लोक मेले होते का? तेव्हा काय झालं तुला काम करायला? आता सांगतो 49 लाखाची हे झाली ते झाली, काय नाही, फक्त भूल तापात गप्पा, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. कायचे लाख कायचे कोटी, ते सगळे कोटी लाख त्याच्या घरात जाते, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. सर्वसामान्याला फक्त आणि फक्त करायचं आपापलं काम. बेरोजगार बेरोजगार आहेत तरुण, कित्येक तरुण बेरोजगार आहेत. बेरोजगाराचं बघा ना, काहीच नाही, फक्त बावनच्या कार्यक्रम आहे. यायचं भूलतापा द्यायच्या, मी 49चं काम करू, ह्याचं काम करू, रोडाचे कित्येक. आता एक इनामदार वस्तीचं नाव घेतलं त्यांच्या नगराध्यक्षाच्या सुपुत्रानं, 20 कोटीचं काम झालं. चला म्हणा दाखवा, या प्रेस कॉन्फरन्स दाखवा म्हणा 20 कोटीचं काय काम आहे. तर 20 कोटीत सगळे घरं पाडून डबल रिपेअर झाले असते, सगळे पुन्हा तयार झाले असते. सांगते 20 कोटीच्या गप्पा. आता पाजले, ह्यावेळेस पाजले, 8 दिवसाच्या नंतर त्याला व्यसन लागलं. व्यसनाच्या नंतर आता त्यानं त्याच्याकडे पैसे नाहीत, रोजगारी नाही, बेरोजगार आहे, त्यानं पैसे कुठून उपलब्ध करायचे? बेरोजगार असल्यामुळे मग सगळ्यात सोपा पर्याय निर्माण करते, 90वाली घ्यायची नाईटी, चपटी प्यायची, स्वतःचं लिव्हर खराब करायचं. ह्याच्या पलीकडे काय नाही. प्रत्येक महिलाचं या ठिकाणी कित्येक महिलाचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम या प्रस्थापितांनी केलेलं आहे. गेली 25 वर्ष झालं हे काम चालू आहे त्याचं. म्हणून आम्ही महिलाला हात जोडून कळकळीची विनंती करतो की असल्या प्रकारच्या भूलतापाला बळी पडू नका, बस करा आता. गेली 25 वर्ष झालं आपण सोसलंय, कसल्याही प्रकारचा विकास नाही, काय नाही, फक्त गप्पा आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाहीये.
मंडळी नमस्कार, मी Pramod hatagale. नगर परिषदेच्या निवडणुका फक्त 10 दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मी परभणी जिल्ह्यातील Sonpeth तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि Sonpeth तालुक्यामध्ये जनतेचा कौल कोणत्या नगर अध्यक्षाच्या बाजूने राहणार आहे तेच पाहणार आहे. Sonpeth शहर एकेकाळी कापूस बाजारपेठेसाठी प्रसिद्ध होते. असं सांगतात की मराठवाड्यातील बहुतांश शेतकरी या सोनपेठमध्ये आपला कापूस विकायला आणत होते, पण आता ही कापसाची बाजारपेठ बंद झालेली आहे. याच सोनपेठमध्ये जो काही सोन्याची बाजारपेठ होती, ती सोन्याची बाजारपेठ देखील आता अधोगतीला आलेली आहे. आणि याच सोनपेठमध्ये जो काही मजुरांचे प्रश्न आहेत, जो काही आरोग्याचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांनी आता गर्दी करायला सुरुवात.
विकासाच्या नावावर नुसती बोंबा बोंब आहे, फक्त दारू मटण वाटायचं झालं, ह्याच्या पलीकडे काही करू शकत नाहीत हे. फक्त भुलतापा द्यायच्या, असं करू तसं करू. रस्ते केले, रस्त्यात गज नाहीये, कॉन्क्रीट रस्ते केले, त्या रस्त्यात गज नाहीत. असल्या प्रकारच्या या ठिकाणावर नगरपालिकाही तुम्ही दाखवू शकता. 25 वर्ष त्यांना नगरपालिका बांधणं झाली नाहीये. आणि हे सांगतात विकासाच्या गप्पा. काय विकास केला? बावांचा विकास केला, काही सुद्धा विकास केला नाही सोनपेठचा.
महिलाची मुतारी बघा तुम्ही या ठिकाणावर दाखवू शकता तुम्ही काय 8 लाखाची मुतारी सांगते तर 8 लाखात आरसी मुतारी झाली असती आरसी. ही 16 लाखाची मुतारी महागली पुरुषांची. ही आहे का 16 लाखाची मुतारी? तुम्ही एकदा दाखवा. नुसत्या विकासाच्या गप्पा हाणते मोठ्या मोठ्या, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही येत बी नाही. फक्त इलेक्शनच्या तोंडावर पैसे वाटायचे, बाकी ऑर्डर काही सुद्धा करू शकत नाही.
म्हणजे येणाऱ्या 5 वर्षामध्ये कोण विकास करेल, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही या ठिकाणी सुशिक्षित एक जो की समाजातल्या तरुणाला पुढे घेऊन जाईल, शिक्षणाच्या मार्फत या ठिकाणावर हातात पेन देईल असा उमेदवार, सक्षम उमेदवार आम्ही या ठिकाणावर शोधणार आहेत. त्या उमेदवाराला आम्ही निश्चित पद्धतीने Sonpeth असेल, सगळ्या सोनपेठची जनता त्याच्या पाठीमागे उभं राहील.
नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवार इथं डिक्लेअर झालेले आहेत, जे काही कदम आहेत आणि राठोड, दोन्हीपैकी चॉईस आहे का तुमची कुणाला?
चॉईस करावं तर परमेश्वर कदम साहेबाचं नाव घेतलं तर शिक्षणाच्या मार्फत वरपुडकर कॉलेज या ठिकाणावरच्या मुस्लिम भगिनीसाठी महिला कधी दहावी पस्तोर, मुसलमानाची महिला कधी दहावी पस्तोर शिकली नाही, शिकली तर तिला पुढे जाण्यासाठी या ठिकाणावर शिक्षण नाही. या ठिकाणावर सोनपेठला एकही कॉलेज नाही, एकमेव कॉलेज आहे वरपुडकर कॉलेज. त्या माध्यमातून वरपुडकर कॉलेजच्या माध्यमातून परमेश्वर भैयाच्या माध्यमातून मुस्लिम महिलाला, माझ्या भगिनीला या ठिकाणावर शाळेत शिक्षण तरी घेता येते. असा उमेदवार आम्ही या ठिकाणावर निश्चित पद्धतीनं उतरवणार आहोत.